नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन स्टोरी घेऊन आले आहे. मॅडम, तुम्ही काळजीच करू नका. तुम्हाला सांगतो, असा बंगला तुम्हाला कुठे मिळणारच नाही या गावात, आणि इतक्या स्वस्तामध्ये तर नाहीच नाही. पण हाच तर माझा प्रश्न आहे, एवढ्या स्वस्तात का देत आहेत घर मालक हा बंगला? काही प्रॉब्लेम तर नाही ना यात? आजूबाजूच्या सगळ्या बंगल्यात दुप्पट भाडं आहे, मी चौकशी केली आहे. मग इथेच का असं? मॅडम, वो सब मने खबर नथी. आपण फक्त दाखवायचं काम करतो, पण या बंगल्यात काही प्रॉब्लेम नाही हे आपल्याला माहीत आहे. बाकी पुढे तुमची मर्जी. कला आणि शशांक एकमेकांकडे बघत होते. त्यांना कळत नव्हते काय करावं. इतक्या स्वस्तात कुठेच एवढा मोठा बंगला मिळणार नाही हे सुद्धा खरंच होतं. 2 मजली बंगला होता तो. आई, बाबा, आजी, धाकटा भाऊ, भावजय हे दोघं आणि त्यांची 4 मुले, एवढा मोठा परिवार. त्यांच्यासाठी हा बंगला अगदी परफेक्ट होता. शेवटी होय नाही करत करत ते लोक तयार झाले आणि त्यांनी एजंटला पैसे दिले आणि 8च दिवसात शिफ्ट होऊ म्हणून सांगितले. त्याप्रमाणे साफसफाईसुद्धा करून ठेवायला सांगितली. जिग्नेशभाई एकदम खुशीत होता. शेवटी पुन्हा एकदा बंगल्याला गिराईक भेटलं होतं. हो, पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा कदाचित सगळं तसंच घडणार होतं. बंगल्यामध्ये जिग्नेशभाईने सांगितल्याप्रमाणे काहीच दोष नव्हता, पण एक रहस्य मात्र होते आणि ते अजूनपर्यंत कधीच समोर आले नव्हते. तिथे नेहमी राहायला आलेल्यांपैकी एक जण गायब व्हायचा आणि कितीही पोलीस तपास करून अजूनपर्यंत कोणाचा कधीच शोध लागला नव्हता. पण बंगल्यात पूर्ण तपासणी करून सुद्धा काहीच हाती लागलं नव्हतं आणि हेच कारण होतं की बंगला खूप स्वस्तात होता. अरे भाई, काय करते तू? पटापट काम कर, उद्या ते पार्टी राहायला येणार आहे. चल लवकर आटप. मालक, फक्त याच रूमची साफसफाई बाकी आहे, ती झाली की सांगतो. अरे तू साफसफाई करते तेव्हा ते आरसा आहे ना तिथे, ते बी काढून टाक. ओल्ड फॅशन आहे ते आणि बरोबर नाही वाटत मला. नाही मालक, त्या आरशाला मी नाही हात लावणार. तुम्ही पैसे कमी दिलेत तरी चालेल, पण त्याला आपण हात नाही लावणार. का रे बाबा, असं काय आहे त्याच्यात? ते मला माहीत नाही. मोठ्या मालकांनी मरण्याआधी मला सांगितलेले, बाकी मला काय माहीत नाही. डोकं खाजवत जिग्नेशभाई विचार करत राहिला. एक क्षण तो आरशासमोर येऊन उभा राहिला. आरशात प्रतिबिंब थोडं विचित्रच होतं, पण कदाचित त्याच्या मध्ये मध्ये उडालेल्या पाऱ्यामुळे असेल असं त्याला वाटलं आणि थोडा वेळ थांबून तो मग तिथून निघून गेला. 2 दिवसांनी कला आणि शशांक आपल्या कुटुंबाबरोबर नवीन घरात दाखल झाले. जिग्नेशभाई त्यांना सगळ्या रूममध्ये करवून घेतलेली कामं दाखवत होता. अजून काय हवं नको ते विचारत होता आणि शेवटच्या रूममध्ये येऊन तो थबकला. बोलता बोलता कला आरशाच्या बाजूला पाठमोरी उभी होती आणि आरशात प्रतिबिंब स्पष्ट पडलं होतं, पण ते एका पाठमोऱ्या पुरुषाचं होतं.
आरशात पडलेलं प्रतिबिंब पाहून जिग्नेशभाईची बोबडीच वळली. थोडं मागे होत कसंबसं त्याच्या तोंडातून बाहेर पडलं, मॅडम ते तुमच्या मागे. कला मागे वळली आणि आरशात बघितलं. स्त्रीसुलभ स्वभावानुसार आरशात बघून तिने आपल्या कपाळावरची टिकली नीट केली आणि केसांवरून हात फिरवला. पण आता आरशामध्ये कलाच दिसत होती. जिग्नेशभाई गोंधळला. छान आहे आरसा जिग्नेशभाई, मस्त जुन्या टाईपची डिझाईन आहे बाजूने, आवडला मला. काहीतरीच काय कला, कसा विचित्र वाटतोय तो आरसा, मला नाही आवडला. किती खराब दिसतंय प्रतिबिंब त्यात. हा काढून टाकला का जिग्नेशभाई? शशांक म्हणाला. जिग्नेशभाई मात्र आ वासून बघत उभा होता. जिग्नेशभाई कुठे हरवलाय? हा काढून टाका आरसा या खोलीतून असं म्हटलं मी. शशांक जिग्नेशभाईच्या खांद्याला हलवत म्हणाला. आ नाही ते नाही, काय नाही, ते नाही काढता येणार, ते नोकर बोलले, मालकाने त्याला काढायला नाही सांगितलंय. कसंबसं तो बोलला. आरशात मात्र कलाच दिसत होती. मनातून जाम घाबरलेला जिग्नेशभाई आता तिथून निघायच्या तयारीत होता. चला साहेब, मी निघते आता, काय लागला तर सांगा मला. एवढं बोलून जिग्नेशभाई निघू लागला. घाईघाईत जाणाऱ्या त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे शशांक पाहत राहिला. त्याने पुन्हा आरशाकडे पाहिले आणि पुन्हा दाराबाहेर पडणाऱ्या जिग्नेशभाईकडे. का कोण जाणे शंकेची पाल चुकचुकली होती त्याच्या मनात. 2 दिवसांनी शशांकला आणि त्याचा भाऊ समीरला कामावर जॉईन व्हायचं होतं. कला आणि तिची जाऊ प्रिया घरीच असायच्या. सासू सासरे, आजी सासू आणि मुलं यांच्या सगळ्या गोष्टी सांभाळण्यात त्यांचा दिवस संपायचा. हळूहळू आजूबाजूच्या लोकांची ओळख होऊ लागल्या. पण हा भाग फारच विचित्र होता. कलाने बघितलं की त्यांच्याशी जास्त कोणी बोलायचे नाही. समोरून हाक मारली तर तेवढ्यापुरतं बोलणं. काहीतरी विचित्र वाटायचं आजूबाजूला. घरात मात्र सगळं मस्त चालू होतं. एवढं मोठं घर बघून मुलांची तर मजाच झाली होती. दिवसभर धुमाकूळ घालायची. तसं पण घरातील कामं, मुलांचा अभ्यास आवरता आवरता कला आणि प्रिया दोघी पण एवढ्या बिझी असायच्या की बाहेर जायला त्यांना वेळही मिळत नसे. त्यामुळे त्यांनी इतकं लक्षसुद्धा नाही दिलं. पण काही दिवसांपासून शशांक मात्र अस्वस्थ दिसत होता. त्याच्या आईबाबांना सुद्धा ते जाणवलं होते. पण तो सांगेल स्वतःहून म्हणून ते काही बोलले नाहीत. काही दिवसांनी कलाच्या माहेरी लग्न होतं म्हणून ती मुलांना घेऊन 5 ते 6 दिवस माहेरी जाणार होती. घरातले बाकी लोक लग्नाच्या आदल्या दिवशी निघणार होते. त्याप्रमाणे ती माहेरी गेली आणि त्याच रात्री शशांक आपल्या आईवडिलांना म्हणाला की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे.
आपण आजीच्या खोलीत बसूया. शशांकने जे काही सांगत होता ते खरंच अविश्वसनीय होतं. आईबाबांना काही सुचत नव्हतं, पण शशांकची आजी खमकी होती. ती शशांकजवळ येऊन बसली. मायेनं त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि ती बोलू लागली, बाळा, अशा अद्भुत गोष्टी घडतात. तू बोलतोस ते खरं आहे, त्यात मला काहीच शंका नाही. पण तू हे आधी सांगायला हवं होतं, त्या पहिल्याच दिवशी जेव्हा तुला जाणवलं. आता आपल्या नकळत काही घडलं असेल तरी आपल्याला काहीच कळणार नाही आणि आता आपल्याला इथून बाहेरसुद्धा पडता येणार नाही. पण तू घाबरू नकोस. कुठल्याही वाईट शक्तींपेक्षा देवाची ताकद फार मोठी आहे. कदाचित ही आपल्या सगळ्यांची परीक्षा समज. पण आपण एकत्र राहिलो तर ती सुद्धा पार होईल. आपण शोधू काहीतरी उपाय यावर. आजीच्या बोलण्याने सगळ्यांना हायसं वाटलं. पण रात्री तिने शशांकला आपल्या खोलीत झोपायला सांगितलं. 3-4 दिवसांनी ते सगळेजण कलाच्या माहेरी लग्नाला निघाले. लग्न तर धामधुमीत पार पडलं. येताना सगळे एकत्रच आले. कला फारच खुश होती. लग्नात शशांक येताना तिला गिफ्ट म्हणून हिऱ्याची अंगठी घेऊन आलेला. त्यामुळे तिची कळी खुलली होती. एकंदरीत आनंदातच सगळे परतले. आल्यानंतर रोज आजी तिला आपल्या खोलीत बोलवायची दुपारी, पाय दुखतात म्हणून चेपून द्यायला. दोघींच्या चांगल्या गप्पा रंगायच्या. आजी फार गप्पिष्ट होती. एकदा बोलता बोलता सहज तिने विषय काढला, अगं तुमच्या खोलीत तो आरसा आहे ना, फार सुंदर आहे. कितीला किंमत दिला गं त्या एजंटने? विकत नाही दिला तो आजी, आधीपासून होता ना. हे सांगत होते काढून टाकूया, खूप जुना आहे म्हणून. पण तो एजंट म्हणाला मालकाने काढायला नाही सांगितलं आहे, म्हणून राहिला तसाच. पण मला खूप आवडतो तो आरसा. त्याच्या भोवताली छान डिझाईन आहे लाकडी, अगदी तुमच्या काळातील असेल. वेटोळे केलेल्या सापांची चार बाजूने तशी डिझाईन आणि दोन डिझाईनच्या मध्ये एक वेगळंच फूल आहे. सुंदर वाटते अगदी. अच्छा, अगं माझे पाय दुखतात म्हणून, नाहीतर वरती येऊन पाहिला असता. असू दे, कधीतरी येईन बघायला. थोड्या वेळाने कला निघून गेली. पण आजीच्या डोक्यात विचारचक्र जोरदार सुरू झालं. तिला खात्री पटली होती की आरशाचं सावज कलाच आहे. आता आजीच्या हालचाली सुद्धा वेगाने होऊ लागल्या होत्या. पण घरातल्या सगळ्या गोष्टी कलाच्या नकळत केल्या जात होत्या. तिच्या अटकेआधी सुटकेची तयारी सगळे करत होते, पण तिला यातलं काहीही माहीत नव्हतं. होता होता तो दिवस उजाडला. अमावास्या होती त्या दिवशी. कलाला सकाळपासूनच बेचैनी जाणवत होती. काही करावं असं वाटत नव्हतं. दुपारी मुलांना शाळेतून घ्यायला जायला सुद्धा तिला जीवावर आलेलं.
तिने प्रियाला तसं सांगितलं. मी जाते ताई आणायला मुलांना, तू नको काळजी करू. तुला बरं वाटत नाहीये का? हो गं, कसंसंच होतंय, जरा आराम करते. ठीक आहे, थांब जरा, असं म्हणून प्रिया आत गेली आणि देवाचा अंगारा घेऊन आली. कलाच्या कपाळाला लावला. हे गं काय? काही नाही, उदी आहे आपल्या कुलदेवतेची, आजींनी देऊन ठेवलेली ना, तुला बरं वाटत नाहीये म्हणून लावली. अच्छा ठीक आहे, मी जाऊन पडते आता माझ्या रूममध्ये, असं म्हणून कला आपल्या रूममध्ये गेली. बेडवर झोपायला जाणार तेवढ्यात तिचं लक्ष आरशात गेलं. किती थकलेली दिसत होती ती. विचार करत करत ती आरशाच्या जवळ गेली. आरशात स्वतःला पाहत असतानाच अचानक तिचं लक्ष त्या डिझाईनकडे गेलं. तिने त्याच्यावर हात फिरवला. तेवढ्यात तिला त्या डिझाईनच्या फुलाचा मध्यभाग नरम जाणवला, म्हणून तिने तिथे दाबून बघितलं आणि तोच वीज चमकावी तसा प्रकाश चमकला तिच्या आजूबाजूला. आणि काय झालं तिला कळलंच नाही. डोळ्यापुढे अंधारी आली. तिचे हात, पाय, डोकं आणि केस कोणी चारी दिशांनी खेचत होते. काय घडतंय कळत नव्हतं. ओरडण्याचा खूप प्रयत्न केला पण आवाजच फुटत नव्हता. कोणी गळा दाबून ठेवल्यासारखे वाटत होतं. श्वास कोंडलेला, जीवाची तगमग होत होती आणि धाड करून ती कुठेतरी खोल जागी पडली होती. तिने मोठ्या प्रयत्नाने डोळे उघडले. ती आता तिच्या खोलीत नव्हतीच आणि कुठे आहे तेही कळत नव्हतं. ना पायाखाली जमीन, ना डोक्यावर आकाश, चारी बाजूला मिट्ट अंधार. आता तिने हाका मारायचा प्रयत्न केला. तिचा आवाज फुटत नव्हता, पण तिच्या हाका कोणाला ऐकायला जाईना. ती घाबरली, मोठ्यामोठ्याने रडू लागली, पण का ना कोणी ऐकायला ना कोणी बघायला. खूप वेळ रडून रडून ती शांत थांबली. आता ती फारच थकलेली, शांत बसली. कला, ए कला, ऐकतेस का गं? अगं ऐक तरी. हा कोणाचा आवाज? कोण मला हाक मारत आहे? कला धडपडून उठायला गेली, पण थकवा आल्याने ग्लानी येऊन तिथेच खाली पडली. आता डोळे बंद होत होते तिचे. संवेदना जणू शिथिल होत चाललेल्या. शांत आणि अंधारमय इथे आजीने मात्र तो सर्व प्रकार कलाच्या रूम बाहेर उभा राहून पाहिला होता. कला आता त्या रूममध्ये नव्हती. कोणी झपकन ओढून घ्यावं त्याप्रमाणे आरशाने तिला ओढून घेतलेलं. कलाची सासू आणि सासरे आजीच्या मागेच उभे होते. कलाला आरशात ओढले जाताना बघून कलाची सासू आत धावणार होती, पण तिला सासऱ्यांनी आणि आजीने घट्ट पकडून ठेवलेलं. काही क्षण कुणालाच काही सुचत नव्हतं. तसं आजीनेच उठून शशांकला फोन करून सांगितले. तो आणि समीर ताबडतोब घरी निघून आले. प्रिया मुलांना घेऊन आली होती. तिने मुलांना खायला प्यायला देऊन आपल्या बेडरूममध्ये झोपवले.
सगळे हॉलमध्ये येऊन बसले. आता आपल्याला वाट बघायला हवी कलाला शुद्ध येण्याची. जानकी, तू तिला सरबत दिलं होतं का? आजीने विचारलं. हो आई, तुम्ही सांगितलेलं त्याप्रमाणे तिला थकवा जाणवत होता म्हणून सरबत दिलं आणि देताना त्या देवीचा अंगारासुद्धा टाकला. कलाची सासू म्हणाली. मी सुद्धा कलाताईला अंगारा लावला. आजीने शशांककडे बघितलं. तो खूप अस्वस्थ होता म्हणून तिने समीरकडे मोर्चा वळवला. तुम्ही माहिती काढलात? हो आजी, असे 7 आरसे आहेत. सातही आरशांवर सारखीच डिझाईन आहे आणि फुलाचा मध्यभागी कळ आहे. फक्त अमावास्येच्या दिवशी ती उघडते. बाकी 6 आरसे 6 वेगवेगळ्या गावात आहेत. पण त्यात अडकणाऱ्याची सुटका कोणत्याही आरशाने झाली तरी तो मूळ गायब झालेल्या जागीच बाहेर पडतो. कलावहिनी त्यातून जितक्या लवकर बाहेर पडेल तेवढं चांगलं, कारण हे आरसे त्यात अडकलेल्या माणसांची बुद्धी रस शोषून घेतात. त्यामुळे सुटका उशिरा झाली तर तोपर्यंत तो माणूस फार वेडा झालेला असू शकतो. तू वहिनीला सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या अडून अडून, पण त्या तिला लक्षात आल्या पाहिजेत, नाहीतर सगळ्याचा काही उपयोग नाही. आणि त्या आरशाचं चक्र तोडण्याबाबत तू जसं सांगितलेलं तसंच आहे का हे मात्र कळलं नाही. आता आजी गंभीर झाली होती. सगळ्या बाजूने कलाच्या संरक्षणाचे उपाय केले होते, पण त्यात 100% यश येईलच अशी शाश्वती नव्हती. पण तिचा निश्चय दृढ होता. सगळे आशेने तिच्याचकडे बघत होते, पण ती मात्र डोळे मिटून पांडुरंगाचा धावा करत होती. कला, ए कला, लांबून कुठून तरी पुन्हा आवाज येत होता. कला, उठ बाळा. आई, आई, कला मोठ्याने हाका मारू लागली. आता कलाने आवाज ओळखला होता. तिच्या आईचाच आवाज होता तो. आई, कुठे आहेस तू? मला दिसत का नाही? मला मदत कर ना आई. कला रडू लागली. थोड्या वेळाने तिला जाणीव झाली, आपल्या आईचा आवाज आपल्याला कसा येऊ शकतो? आपली आई तर या जगात नाही, मग कोण हाका मारल्या? आपण स्वप्नात तर नाही ना? पण मग जाग का येत नाही आपल्याला? कधीपासून फक्त काळोख. आजी सांगायची की जेव्हा असं काही घडतं तेव्हा आपण तिथे कसं आलो हे आठवण्याचा प्रयत्न करावा, मग वाईट स्वप्न तुटतं. आणि कला आठवायला लागली. तिला आठवलं सगळं. आणि इथे येण्याआधी ती आरशासमोर उभी होती आणि मग तिने ते फूल दाबून बघितलं आणि मग ती इथे आली. बस एवढंच आठवत होतं. म्हणजे मी काय त्या आरशात कैद झाली का? एकदा आजीने आपल्याला सांगितलेली चित्रात कैद करणाऱ्या जादूगाराची कथा, पण ती फक्त गोष्ट होती. खरोखर असं कसं घडू शकतं? आणि इथे तर आसपास कोणीच नाही. कला स्वतःशीच विचार करत होती. इतक्यात तिला तिच्या डाव्या बाजूला काही अंतरावर प्रकाश येताना दिसला.
ती चटकन उठली आणि त्या बाजूला चालू लागली. बराच वेळ चालल्यानंतर ती कशावर तरी आपटली. ज्या वस्तूवर आपटली त्याच्या डाव्या भागात एक छोट्याशा छिद्रातून येत होता तो प्रकाश. कलाने तिथे हात ठेवून बघितला तर ते काही छिद्र नव्हतं, तो तर एक कवडसा होता. कला विचार करू लागली, म्हणजे हा प्रकाश बाहेरून येतोय तर. शशांक दादा, अरे एक एक क्षण प्रकाश तिथे रिफ्लेक्ट झाला आणि पुन्हा आत जायला लागला. समीर म्हणाला. सगळेच थांबले. याचा अर्थ कला किंवा दुसरं कोणी तिथे येऊन पोचले आहे. आता काय करूया आई? रघुनाथराव म्हणाले. प्रकाश तिथे तसाच पडत राहू दे. शशांक, तू आरशावर हलक्या हाताने किंवा वस्तूने हळूहळू ठोकत राहा. तिला आवाज तर जाणार नाही, पण कंपन जाणवतील. शशांक एक कॉईनने आरशाच्या काचेवर ठोकत होता. इथे त्या दाराजवळ उभी असणाऱ्या कलाला काही वेळाने ते जाणवले. बाहेरून कोणीतरी ठोकत आहे. आपल्या घरातील कोणीतरी असेल का, की पुन्हा आपला भास असेल? पण इथे मला स्पर्श केला की जाणवत आहे, म्हणजे हा नक्कीच दरवाजा आहे. तिने पुन्हा कवडसा येणाऱ्या जागी हात ठेवला आणि काढला. दादा, पुन्हा प्रकाश रिफ्लेक्ट झाला. कदाचित वहिनीला कळलं असावं इथेच दार आहे ते. आपण प्रत्येकजण आवाज देऊन बघूया का? कदाचित कोणाचा तरी आवाज तिला ऐकायला जाईल. समीर म्हणाला. मलाही तसंच वाटतं, प्रिया म्हणाली. प्रयत्न करून बघूया एकदा. काचेच्या पलीकडे आवाज जाईल असं वाटत नाही, पण शशांकने जेव्हा आतल्या माणसाला बघितलं होतं तेव्हा तो कलाकडे टक लावून बघत होता. याचा अर्थ त्याला कला दिसत होती. तसंच कदाचित कोणाचा आवाज जाऊ शकेल. निदान एकदा आवाज देऊन बघूया, कलाचे सासरे म्हणाले. त्याप्रमाणे प्रत्येकाने आवाज देऊन बघितले आणि रघुनाथराव जेव्हा आवाज देऊ लागले तेव्हा दोनदा प्रकाश रिफ्लेक्ट झाला. बाबा, पुन्हा आवाज द्या. तुमचा आवाज कदाचित आत जातोय. कदाचित म्हणूनच कलावहिनी आपल्याला तसा संकेत देत असावी, समीर म्हणाला. रघुनाथरावांनी पुन्हा आवाज दिला आणि पुन्हा तसंच घडलं. रघुनाथ, तुला आरशात तुझं प्रतिबिंब कसं दिसतंय रे? आजीने विचारलं. किती छान दिसतोय आई मी आरशात. आरसा तर दिसायला खूप सुंदर आहे, रघुनाथराव म्हणाले. आता सगळेच चमकले, कारण बाकी सर्वांना आरसामध्ये पारा उडालेला जुनाट दिसत होता. याचा अर्थ, शशांक आजीकडे पाहून म्हणाला, काही नाही, काळजी करू नका. एका वेळी एक आरसा एकाला ओढून घेतो. रघुनाथ, तू कलाला सूचना दे. तिला आत काय करायचे आहे ते सांग. तिच्या हातातल्या अंगठीचा वापर करायला सांग. पण सावधगिरी म्हणून तू आरशाच्या अगदी जवळ जाऊ नकोस, त्याला स्पर्श करू नकोस. बाबा, मला आवाज येतोय तुमचा. बाबा, मी इथे आहे.
बाबा, कला मोठमोठ्याने ओरडत होती. तिला एका क्षणासाठी तिचे सासरे पलीकडे दिसले होते. ती त्यांना हातवारे करीत होती, पण मध्ये काच स्पष्ट दिसत होती. नंतर तिला त्यांचाही आवाजही आला. ते तिला हाका मारत होते. कला, ऐक कला, मी तुला बघू ऐकू शकत नाही, पण तू जर मला ऐकू शकतेस तर मी सांगतो तसं कर. तुझ्या हातात अंगठी आहे हिऱ्याची, त्यातला हिरा काढ, त्याच्या बाजूच्या डिझाईनवर दाब, तो हिरा निघून येईल. आणि तुझ्या गळ्यात जी सोन्याची चैन आहे त्याच्या लॉकेटला उघड, त्यात असलेलं पाणी त्या हिऱ्याला लाव आणि त्या आरशाला त्याने कापायचा प्रयत्न कर. 3 वेळा एकाच जागी स्वस्तिक काढ, बघ ती काच तुटेल. कलाला 2-3दा रघुनाथराव हे सांगत असलेले ऐकू आले. तिने त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला आणि तसं केल्यावर अचानक तिच्या आजूबाजूचं वातावरण जडजड होऊ लागलं. तिला श्वास घेणं कठीण झालं होतं. ती सगळ्यांना हाका मारत होती, पण तिचा आवाज घशात अडकला. आता जीव जातो की काय असं वाटायला लागलं. आणि अचानक तिला आठवण झाली आजीने सांगितलेल्या गोष्टीची. तिने गळ्यातलं ते लॉकेट घट्ट पकडून ठेवलं. तसा तिला श्वास घेता येऊ लागला, पण आजूबाजूला सगळं गरगर फिरू लागलं. किंकाळ्या, कोलाहल आणि जोरजोरात गरगरा फिरणारं चक्र. बाजूला व्हा सगळे, या खोलीच्या बाहेर पडा. तिने तोडला आहे आरसा, बाहेर व्हा लगेचच, आजी सगळ्यांना ओरडून म्हणाली. त्याबरोबर सगळे एकमेकांना सावरत बाहेर आले आणि काही करण्याच्या आत क्षणभरात स्फोट झाल्याचा आवाज आला. काळाकुट्ट धूर सगळीकडे पसरला होता. तो धूर बाहेर निघून गेला आणि सगळे आत डोकावले. दोन्ही हातांनी डोकं गच्च पकडून कला रूमच्या मध्ये बसली होती. कला, शशांकची हाक ऐकून कलाने डोळे उघडले. तिला समोर तिचं कुटुंब दिसत होतं. त्यांना सगळ्यांना बघून कलाला रडू कोसळलं. ती उठून तशीच धावत सुटली आणि शशांकच्या मिठीत शिरली. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. सगळेजण कलाला भेटत होते, जवळ घेत होते. सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. हळूहळू सगळे शांत झाले. 2 दिवसापासून ते करत असलेल्या प्रयत्नांना यश आले होते. सगळ्यांना भरून आलेलं. त्यांची कला आता त्यांच्याबरोबर होती. चला आता देवघरात, देवापुढे साखर ठेवा आणि धन्यवाद द्या देवाला. एवढ्या मोठ्या संकटातून पोर बाहेर पडली. आजीने देवघरात साखर ठेवली. कामवाल्या बाईला बेडरूममधल्या सगळ्या काचा गोळा करायला सांगितलं. ती गोंधळून म्हणाली, म्हणजे तो आरसा फुटला? अगं बाई, असा कसा फुटेल तो? साधा नाही तो आरसा. का गं, विश्वास नाही तुला तर स्वतःच्या डोळ्याने बघ ना. माझ्या पोरीने मोठी हिंमत दाखवली आणि बाहेर आली त्यातून. काय सांगता आजी? अहो पण त्यात गेलेलं कुणी कधी बाहेर आलं नाही आतापर्यंत. तुला हे सगळं माहीत होतं ना? मग बोललीस का नाही आधी आम्हाला?
प्रिया विचारू लागली. ताई, गळ्याशपथ सांगते, तुमचं वाईट व्हावं म्हणून नाही वागले अशी मी. ताई, त्या आरशाबद्दल ज्यांनी ज्यांनी या घरातल्या लोकांना सावध केले ते वेडे तरी झाले, नाहीतर अचानक मरून गेले. त्या आरशाची काळी जादू कोणाला त्याचं रहस्य खोलायलाच नाही द्यायची. आणि त्याची खासियत होती की ज्याला आपलं प्रतिबिंब त्यात सुंदर दिसायचं त्याला आरशातला अडकलेला माणूस बघायचा असं म्हणायचे आणि असाच माणूस आत अडकायचा. हे सगळं ऐकिवात होतं, पण कसा तोडला कलाताईने आरसा? मी कसला तोडला? बाबांनी सांगितलं म्हणून. मला तर वेडच लागलं असतं त्या आरशाच्या आत. कला म्हणाली. अगं, मी फक्त तुला ते सांगितलं जे आईने मला सांगितलं होतं. खरी सूत्रधार तर आईच आहे. रघुनाथराव म्हणाले. आजी, पण तुला कसं माहिती गं सगळं? कलाने विचारलं. सांगते. मी जेव्हा लहान होती तेव्हा रोज माझी आजी सांगायची की रात्रीचं आरशात बघू नये म्हणून. मी तिला मोठी झाल्यावर कारण विचारायला लागली तेव्हा एकदा तिने मला सांगितले की पूर्वी गावात एक मांत्रिक राहायचा. त्याला अमर व्हायचं होतं म्हणून तो चोरून नरबळी द्यायचा, काळी जादू करायचा. एकदा गावातल्या लोकांना ते कळलं आणि त्याला मारायला गाव उठलं. तेव्हा तो गाव सोडून पळाला. पण नंतर काही विचित्र गोष्टी गावात घडू लागल्या म्हणून गावातल्या लोकांनी मिळून ग्रामदेवतेच्या मंदिरात कौल लावला. तेव्हा कळलं की त्याने 7 आरसे बनवून त्यात आपली काळी जादू पेरली, ज्यात माणसं अडकून पडत आणि हळूहळू वेडी होऊन भूक तहानेने व्याकुळ होऊन मरून जात आणि त्या मांत्रिकाचा नरबळी पूर्ण होई. हे सगळे आरसे एकमेकाला जोडलेले होते. त्यातला एक जरी आरसा फुटला तर ती साखळी तुटून सगळे आरसे तुटणार होते आणि ही साखळी संपणार होती. मंदिरात पुजारी बाबा होते. त्यांनी या सगळ्यातून वाचण्याचा उपाय म्हणून आमच्या कुलदेवतेला साकडं घातले. तिने तिचा अंगारा या सर्वातून बाहेर पडायला मदत करेल असा कौल दिला. तेव्हापासून आम्ही कायम कुलदेवतेचा अंगारा जवळ ठेवत असू. पण रात्रीच्या वेळेस वाईट शक्ती जास्त प्रबळ असतात आणि एका रूपकातून दुसऱ्याला जोडल्या जातात, म्हणून रात्री आरशासमोर झोपू नये किंवा आरशात बघू नये असं आजी सांगायची. शशांक जेव्हा मला म्हणाला की त्याने कलाला आरशात बघताना पाहिले आणि त्याला अचानक तिथे भलताच माणूस दिसला, पण कलाला तो दिसत नव्हता, तेव्हाच मी समजून चुकले की हा त्यातलाच एक आरसा आहे आणि यात अडकले असलेला माणूस हा असाच आरशात अडकलेला माणूस आहे जो आपल्या सुटकेचा मार्ग म्हणून कलाला बघत होता. कारण जिवंत माणसाची सुटका तेव्हाच व्हायची जेव्हा एखादा नवीन माणूस त्या आरशात ओढला जायचा. पण त्याला एक महिन्याची मर्यादा असायची. जर अमावास्येला महिना संपायचा आणि आत अडकलेल्या माणसाचं जीवनसुद्धा. आरशाचा पारा उडालेल्या भागातून विशिष्ट वेळी कोणातून कधीतरी आतला माणूस दिसायचा सुद्धा. आणि आतल्या माणसाला मात्र त्याच्याप्रमाणे जो माणूस आरशात अडकू शकतो तोच दिसायचा. मला हे सगळं आठवलं म्हणून मी माझ्या आजीच्या सांगण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आठवल्या आणि जे जे शक्य होते ते केलं. एखादी कठीण अनुकुचीदार वस्तू वापरून आरशाच्या मागील बाजूस पवित्र चिन्ह काढल्यास तो तुटणार होता आणि तो आतूनच तुटू शकत होता, कारण ती काळी जादू होती. पण हे सर्व कलाला आधीच कळलं असतं तर मात्र कला आरशात गेल्यावर मांत्रिकाच्या योजनेनुसार तिला ताबडतोब बुद्धिभ्रम झाला असता. म्हणून तिला आधी कोणतीच गोष्ट स्पष्ट सांगितली गेली नाही. कलाच्या गळ्यात असणाऱ्या लॉकेटमध्ये सुद्धा देवीच्या अंगाऱ्याला पाण्यात विरघळून त्यात घातलं होतं. सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणाहून समीर, शशांक दोघांनी नक्की करून घेतल्या हळूहळू आणि घरातल्या सगळ्या जणांनी कलावर लक्ष ठेवून तिची काळजी घेणं सुरू केलं. 3 दिवसाच्या आत कला जर बाहेर आली नसती तर तिला बुद्धिभ्रम व्हायला सुरुवात झाली असती, म्हणून तिला 3 दिवसाच्या आत बाहेर काढणं गरजेचं होतं. आम्ही पूर्ण प्रयत्न केले होते, पण कलाला त्या आरशाच्या जवळ आणणं ही मात्र पांडुरंगाची कृपा. त्यामुळे सगळ्या संकटातून बाहेर काढणारा तोच. आजी नेहमी म्हणायची, कितीही मोठी संकटं असली तरी देव मात्र सगळ्या संकटांपेक्षा मोठा असतो, हेच लक्षात ठेवावं. म्हणून सगळी त्या पांडुरंगाची कृपा. आजीचं बोलणं ऐकून प्रत्येकजण थक्क झालेला आणि सगळ्यांनीच हात जोडून पांडुरंगाला दंडवत घातला. मित्रांनो, खरंच आपण कुठल्याही संकटात सापडलो तर देवाचा धावा नक्की करावा, कारण देव कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन नेहमीच आपली मदत करत असतो. आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन कथा वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आणि सर्वात पहिले भेटेल. धन्यवाद.